नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते जालन्यातून. अंबड तालुक्यातील आवा येथे दिनांक 10/3/2024 रोजी लक्ष्मण जनार्दन सोळुंके व काशीनाथ जनार्दन सोळुंके हे दोघे भाऊ शेतात पाणी देण्यासाठी जात असताना गावातील ज्ञानेश्वर सुराशे, लक्ष्मण गजानन सुराशे, शिवाजी बबन सोळुंके, कृष्णा सुरेश शेरे यांनी शेतजवळ रस्त्यात अडवून काशीनाथ जनार्दन सोळुंके यांना या सर्वांनी चाकूने गळ्यावर वार करून पाठीतही चाकूने वार केली. ही घटना लक्ष्मण सोळंके यांनी साडेसावंगी येथीलच नातेवाईकांना सांगितली व माझा भाऊ गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास बोलावले व हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास उचलत असताना बाळासाहेब देठे व सोपान देठे यांना लक्ष्मण गजानन सुरासे, ओम ज्ञानेश्वर सुरासे, बबन साहेबराव सोळुंके, गोविंद नवनाथ सुरासे, नारायण किसन सुरासे, विष्णू सुरेश शेरे, नारायण सारंगधर शेरे, भगवान सारंगधर शेरे या आरोपींनी लोखंडी रॉडसह धारदार शस्त्राने पाठीत व हातावर वार केले व कृष्णा सुरेश शेरे यांनी बाळासाहेब देठे यांच्या हातावर लोखंडी रॉडने वार केले. त्यात बाळासाहेब देठे यांचा हात फ्रॅक्चर झाला व शिवाजी बबन सोळंके यांनी बाळासाहेब देठे यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केला व संदीप बबन सोळंके, राम गजानन सुरासे, गजानन रघुनाथ सुरासे, भरत बंडू भुसारे, बाबासाहेब जनार्दन शेरे, बंडू बाबूराव सुरासे यांनी एकत्रित येऊन लाठ्या काठाने मारहाण करून गंभीर जखमी करून शिवाळ केली व त्याच दरम्यान लक्ष्मण सोळंके यांनी म्हटले, अरे तो मेला ना, असं म्हणताच डोक्यात गंभीर दुखापत करून हे सर्वजण आरोपी पळून गेले. या प्रकरणात काशीनाथ जनार्दन सोळंके यांच्या गळ्यावर चाकूने वार झाल्याने छत्रपती संभाजीनगर येथील MIT हॉस्पिटलमध्ये 5 दिवस उपचार घेतला व त्यानंतर फिनिक्स हॉस्पिटलला दाखल केले व त्या ठिकाणी उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदरील घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सदरील मयत व्यक्ती काशीनाथ जनार्दन सोळंके यांचे बंधू लक्ष्मण जनार्दन सोळंके यांनी केली. घटनेला एक महिना उलटला तरी अद्यापही सदरील घटनेतील मुख्य सूत्रधार ज्ञानेश्वर रघुनाथ सुरासे, नारायण सारंगधर शेरे, बबन साहेबराव सोळंके, गोविंद नवनाथ सुरासे व संदीप बबन सोळंके, राम गजानन सुरासे, गजानन रघुनाथ सुरासे, भरत बंडू भुसारे, बाबासाहेब जनार्दन शेरे, बंडू बाबूराव सुरासे हे सर्व आरोपी मोकाट फिरत आहेत. त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी सदरील मयताचे नातेवाईक तक्रारदार बाळासाहेब देठे यांनी केली आहे.